सन मराठीवरील लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी यातील मणी म्हणजेच खऱ्या आयुष्यातील Maniraj पवार. पाहूया मणी खऱ्या आयुष्यात कसा. अठ्ठावीस मेला मणिराजचा वाढदिवस असतो. सध्या तो बत्तीस वर्षाचा आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला हे त्याचं गाव. कलावती चव्हाण शाळेतून त्याने शिक्षण पूर्ण केलं. पुण्यातील ललित कला केंद्रातून त्याने आपलं पदव्युत्तर शिक्षण घेतलं. आज एक लोकप्रिय कलाकार म्हणून उदयाला आलेला मणिराजने मनोरंजन विश्वात पदार्पण केलं ते दिग्दर्शक म्हणून. आनंदाची बातमी हे नाटक त्याने स्वतः लिहिलं आणि त्याचं दिग्दर्शनसुद्धा केलं. मणिराजचं टी व्ही विश्वात पदार्पण झालं ते राजा राणीची ग जोडी या मालिकेद्वारे. या मालिकेत त्याने रणजित ढाले पाटलाची भूमिका केली. त्यात तो प्रचंड लोकप्रिय झाला. राजा राणीची ग जोडीमधील इन्स्पेक्टर सर्वांनाच आवडला. तरुणाईच्या गळ्यातील ताईत तो झाला. शिवानी सोनारसोबत त्याची जोडी चाहत्यांना अतिशय आवडली. त्यानंतर अनेक ॲडव्हर्टाईजमध्ये तो झळकला. खऱ्या आयुष्यात त्याला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जायला अतिशय आवडतं. जेवणात म्हटलं तर वेगवेगळ्या मटणाच्या थाळ्या त्याला खूप आवडतात. सध्या Maniraj सन मराठीवरील नवी जन्मेन मी मध्ये मणी म्हणून भूमिका साकारत आहे. स्वानंदी आणि मनीच्या जोडीवर प्रेक्षक आज भरभरून प्रेम करतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.